नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहूया दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारं आणि अगदी नाश्ता सेंटरसारखं बनणारं उप्पीट. बराच वेळा उप्पीट करताना एकतर ते मोकळं फडफडीत होतं किंवा मग पाणी जास्त झालंय म्हणून मग चिकट होतं. पण आज मी याची अगदी प्रमाणबद्ध अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. यामुळे तुमचं उप्पीट अगदी लग्नात आणि नाश्ता सेंटरमध्ये खातो अगदी तसं मऊ लुसलुशीत असं बनणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. सगळ्यात आधी एक कढई गरम करून त्यामध्ये मी अर्धी वाटी रवा घातलेला आहे. मी इथे उप्पीट करण्यासाठी बारीक रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा वापरलात तरीही चालेल. पण जर तुम्हाला नाश्ता सेंटरसारखं अगदी मऊ लुसलुशीत असं उप्पीट हवं असेल तर त्यासाठी बारीक रवा वापरलेला कधीही चांगला. आता हा रवा आपल्याला अगदी मंद आचेवरती एक पाच ते सहा मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर छान गोल्डन ब्राऊन असा होत आला की आपण तो कढईतून बाजूला काढून घेऊयात. आणि मग त्याच कढईमध्ये एक पळीभर आपण तेलही चांगलं गरम करून घेऊयात. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा आपल्याला उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. उडदाची डाळ उप्पीट खाताना दाताखाली आली की खूपच छान वाटते. आता ही डाळ आपल्याला थोडीशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायची आहे. मग यामध्येच आपल्याला अगदी पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये थोडंसं जिरं घालून आपण तेही काही सेकंद तेलामध्ये परतून घेऊयात. आणि आता हे पहा, आपल्या डाळीचा कलर छान बदललेला आहे. मग यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. बराच वेळा आपण काय करतो तर तेलामध्ये आधी कांदा घालतो आणि नंतर मिरच्या घालतो. तर तसं न करता आधी त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या, म्हणजे आपल्या तेलाला मिरचीचा तिखटपणा अगदी व्यवस्थित लागतो. मग मिरच्या थोडा वेळ तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून तोही घालून घेतलेला आहे. आता कांदाही त्याचा कलर बदलेपर्यंत आपण चांगला परतून घेऊयात. अगदी मिनिटभरामध्येच आपल्या कांद्याचा कलर छान गोल्डन ब्राऊन झालेला असेल. मग यामध्ये आपण एक चमचाभर किसलेलं आलं घालणार आहोत. मला माहिती आहे बऱ्याच जणी कधीच उपीटमध्ये आलं घालत नाहीत, पण एकदा तुम्ही आलं घालून नक्की उप्पीट करून पहा, तुम्हाला याची चव खूपच आवडेल. आलंसुद्धा तेलामध्ये चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक वाटी पाणी घालून घेणार आहे. आपल्याला उप्पीट बनवण्यासाठी नेहमी रव्याच्या दीडपट पाणी घालायचं असतं, पण इथे मी एक वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध घालणार आहे. दुधामुळे एकतर आपलं उप्पीट एकदम पांढरं शुभ्र होतं आणि मऊसर राहायला मदत होते. पण दूध घालताना लगेच घाई करायची नाही, नाहीतर आपलं दूध फाटू शकतं. त्यामुळे एक वाटी पाणी घातल्यानंतर पाण्याला जेव्हा कडकडीत अशी उकळी फुटेल तेव्हा आपल्याला अर्धी वाटी त्यामध्ये गरम दूध घालायचं आहे.
आता या सगळ्या मिश्रणाला आपण दोन ते तीन मिनटं चांगलं उकळून घेऊयात. तुम्ही उप्पीट करताना जर मी सांगितलेल्या सगळ्या स्टेप्सनुसार जर उप्पीट करताल तर आपलं दूध अजिबातही फाटणार नाही आणि आपलं उप्पीट अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत असं राहील. आता दुधाला सुद्धा छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये लागेल असा थोडा थोडा करत रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने तो उलथण्याने हलवून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या रव्याच्या बिलकुलही गुठळ्या होत नाहीत. तो एकसारखा हलवल्यामुळे छान शिजला जातो आणि गुठळ्याही अजिबात राहत नाहीत. आता आपण यावर झाकण ठेवून एक मिनिटभर चांगली दणकून अशी वाफ काढून घेऊयात. आणि आता हे पहा, चमच्याने मी उप्पीट हलवल्यानंतर तुम्हाला त्याच्या टेक्स्चरचा अंदाज येतच असेल. आपलं उप्पीट अजिबातही मोकळं फडफडीत झालेलं नाहीये, तर त्याचं टेक्स्चर एकदम मऊसूत असं आलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी गॅस बंद करून आपल्याला यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि बारीक केलेली आपल्याला हिरवीगार कोथिंबीरही घालायची आहे. आणि हे सगळं छान मिक्स केलं की झालं आपलं अगदी नाश्त्या सेंटरसारखं मऊ लुसलुशीत असं उप्पीट तयार आहे. आता हे गरमागरम उप्पीट सर्व करताना त्याच्यावर किसलेलं ओलं खोबरं घालायचं किंवा मग आपली बारीक शेव घालायची. पाहुणे एकदम खुश. मी सांगितलेल्या या पद्धतीने तुम्ही नक्की उप्पीट करून पहा, पुन्हा कधीही तुमचं उप्पीट फसणार नाही. चला तर मग वाट कसली बघताय? आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला लाईक आणि शेअरही करा. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.